नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपलं आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज ही नुकसान भरपाईबद्दल मोठी घोषणा इथं करणार आहेत. मुख्यमंत्री eknath shinde live आलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मुख्यमंत्री काय म्हणाले आहे ते आपण इथं थेट बघणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चला व्हिडिओ सुरू करूया. राज्यात सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस राज्यात झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीची भरपाई पात्र शेतकऱ्यांना अदा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात झाली आहे. महसूल व कृषी यंत्रणेने नुकसानीचे पंचनामे करीत विसाव्या दिवशी पात्र शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे नुकसान भरपाई अदा करण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या हस्ते आज पात्र शेतकऱ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात धनादेशाचे वितरण करण्यात आले, असं पण इथं सांगण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार व तसेच उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने अहवाल सादर करण्याचे जिल्हाधिकारी यांना आदेश दिले होते. त्यानुसार महसूल व कृषी विभागाने जलद गतीने कारवाई करत नुकसानीचे पंचनामे करून अहवाल राज्य शासनाला सादर केले. त्यानुसार राज्य शासनाने तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मंजूर केली. ही रक्कम आजपासून अदा करण्यास सुरुवात झाली आहे. तर याबाबतचा प्रतिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम आज विधान भवनाच्या आवारामध्ये मंत्रिमंडळाच्या कक्षात झाला आहे. यावेळी नागपूर जिल्ह्यातील मळवदा पाळवली शिवारी शेतकऱ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात धनादेश वितरित करण्यात आला आहे. या धनादेशासाठी दोन हजार बावीस तेवीसमध्ये हेक्टरी पंधरा हजार रुपये बोनस देण्यात आला होता. तर त्याचा लाभ चार लाख ऐंशी हजार धान उत्पादनासाठी मिळाला होता. यंदाच्या वर्षी हा बोनस वाढवून हेक्टरी वीस हजार रुपये करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. याचा लाभ पाच लाख शेतकऱ्यांना मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही बातमी होती. आणि मित्रांनो, नुकसान भरपाई योजनेसाठी म्हणजेच नुकसान भरपाईच्या कोणत्याही बातम्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असेच व्हिडिओ म्हणजेच अशाच बातम्या आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.